साक्री तालुका भारतीय जनता पार्टीच्या मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या धुळे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष बापू खलाणे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केल्या. या नियुक्त्या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, विभागीय संघटन मंत्री माननीय रवींद्र अनासपुरे यांच्या सूचनेनुसार जाहीर करण्यात आल्या. विविध मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या अशा: साक्री शहर मंडळ अध्यक्ष महेंद्र अशोकराव देसले, राहणार साक्री, जिल्हा धुळे. साक्री ग्रामीण मंडळ अध्यक्ष नैनेश भामरे, राहणार मालपुरे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. पिंपळनेर शहर मंडळ अध्यक्ष सामोडे जिल्हा परिषद गट प्रमोद रंगराव गांगुर्डे, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. पिंपळनेर ग्रामीण मंडळ अध्यक्ष विकी कोकणे, राहणार आंबापाडा, दरेगाव, तालुका साक्री, जिल्हा धुळे. दहिवेल मंडला अध्यक्ष संतोष कादऱ्या मालचे, राहणार किरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. जैतने मंडला अध्यक्ष चंद्रकांत जगतराव पवार, रुनमळी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. या नियुक्त्या धुळे जिल्हा पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, माजी खासदार बाबासो भामरे, माननीय अमरीशभाई पटेल, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे, सुरेश आबा पाटील, हर्षवर्धन दहिते, प्रदीप आबा कोठावदे, चंद्रजीत पाटील, भाईसाहेब देसले यांनी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन केले.